होळीची कथा जसे प्रत्येक सणाची कहाणी आहे तसेच होळी साजरी करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे हिरण्य कशेपूर नावाचा एक राजा होता जो स्वतःला खूप बलवान स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूंचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा परम भक्त होता आणि हे हिरण्य अजिबात पसंत नव्हते तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूंची उपासना करणे सोडून देईल परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्यांच्या भगवान विष्णूंच्या भक्तीत लीन होत असे या सगळ्याला कंटाळून राजाने एक योजना जिला होते की ती विजय प्राप्त करू शकते तसेज, आग जाळू शकत नाही राजाने होलिकेला भक्त प्रल्हाद ला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले प्रल्हाद आपल्या आत्यासोबत म्हणजेच राजाच्या बहिणीसोबत होलिकाने सोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूंच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्या वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली आणि ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असेही सांगितले गेले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः राख होईल भक्त प्रल्हादाला अग्नी काहीही करू शकला नाही मात्र होलिका त्या अग्नी जळून भस्म झाली अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस म्हणून होलिका दहन म्हणून ओळखला जाऊ लागला दुसऱ्या दिवशी रंगाने हा सण उत्सवात साजरा करू लागले मित्रांनो ही कथा आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा मराठी चैतन्य युट्यूब चॅनलला धन्यवाद